स्वातंत्र्य संग्राम सेनानी ज्यांना त्या ठिकाणी फाशी झाली, ते फाशीवर जातानाही वंदे मातरम म्हणायचे. वेगवेगळ्या प्रकारे ज्या काही संस्था त्या काळामध्ये तयार झाल्या, मग अगदी अहिंसेतून आपल्याला स्वातंत्र्य प्राप्त करायचं आहे असे म्हणणारे या देशातले जे नेते होते, त्या नेत्यांकरताही वंदे मातरम हेच महत्वाचं घोषवाक्य झालं. तर क्रांतिकारकांना दिशा देणाऱ्या लोकमान्य टिळकांपासनं तर पलीकडे क्रांतिकारकांची एक संपूर्ण जी मांदियाळी तयार झाली, या संपूर्ण मांदियाळीने वंदे मातरमलाच आपलं घोषवाक्य केलं आणि वंदे मातरम हा एक प्रकारे स्वातंत्र्याच्या परवलीचा शब्द तयार झाला. आणि मला असं वाटतं की या स्वातंत्र्य लढ्यामध्ये खूप मोठं योगदान वंदे मातरमने दिलं. 1907 साली ज्यावेळी पहिल्यांदा स्वतंत्र भारताचा झेंडा कसा असेल हा झेंडा तयार करण्यात आला, त्या झेंड्यावरही, त्या ध्वजावरही वंदे मातरम लिहिण्यात आलं. Mahatma Gandhi आपल्या प्रत्येक पत्राचा समारोप हा वंदे मातरमनी करायला लागले आणि त्यातून खऱ्या अर्थानं वंदे मातरम एक प्रकारे आपलं राष्ट्रगान म्हणून त्याच वेळी पूर्णपणे लोकांमध्ये रुजलं.